नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan मराठी. महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डला दहा कोटींचं खैरात दिली आहे आणि या खैरातीबद्दल आपल्या सोबत बोलण्यासाठी ketaki chitale, ज्या की मराठी अभिनेत्री आहेत आणि बऱ्याच सोशल मुद्द्यांवर त्या बोलत असतात, त्यांचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतोय. तर सगळ्यात आधी केतकी, मी तुमचं Sudarshan मराठीमध्ये खूप खूप स्वागत करते.
नमस्कार आणि धन्यवाद.
तर तर सगळ्यात आधी तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुमचा व्हिडिओ फार व्हायरल होतोय, प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असो, माध्यमांमध्ये, सगळ्या न्यूज मीडियामध्ये तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर त्याच्याबद्दल आधी सुरुवात करूया, त्याच्याबद्दल काही सांगा.
मी लोकांच्या मनातलं बोलले, that's it. So maybe त्यामुळे कदाचित व्हायरल होत असेल, की जे प्रत्येकाला मांडायचं होतं ते कदाचित मी मांडल्यामुळे व्हायरल झाला असेल. असं मला वाटतं.
तुम्ही त्याच्यात वक्फ बोर्ड बद्दल खूप भावनिक दृष्ट्या तुम्ही खूप भावनिक झालेला आहात त्या व्हिडिओमध्ये आणि बरेचशा मुद्दे तुम्ही त्याच्यात मांडले, त्या मुद्द्यांवर आपण बोलूया. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जेव्हा तुम्ही ही बातमी ऐकली की दहा कोटी यांना मंजूर झालेले आहेत, ते पण महाराष्ट्र शासनाकडून, जिथे महायुतीचं सरकार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, मा-, पहिल्यांदा तर म्हणजे जसं मी व्हिडिओमध्ये म्हणाले होते की ती बातमीच मुळात धक्कादायक होती, एस्पेशली महाराष्ट्रामध्ये घडतंय म्हटल्यावर. कारण महाराष्ट्रात एक गाव आहे वाढवण नावाचं, तिकडे ऐंशी टक्के जमीन वक्फ बोर्डने खाल्लेली आहे. ऐंशी टक्के सनातनी हिंदूंची जमीन म्हटल्यावर तो शॉक बसणं स्वाभाविकच होतं. हजारो आपली मंदिरं, हिंदूंची मंदिरं, सनातनी मंदिरं, त्याचा पैसा ते चालवणं वक्फ बोर्ड करतंय म्हटल्यावर राग येणारच ना आपल्याला. आणि त्याच दृष्टिकोनातून मी हे सर्व बोलले. बरं, सर्वात मोठी धक्कादायक बातमी आपण म्हणू की ज्याच्याने खरंच शॉक लागेल
ओके.
असं होतं म्हणजे अ, मंगलगडाचा जो मुद्दा आहे, मंगलगडाचा जो संघर्ष आहे, तो संघर्ष गेले अ, चाळीस पन्नास वर्ष चालू आहे ऑलमोस्ट. आणि ते संघर्ष मोर्चा सुरू केला होता धर्मवीर आनंद दिघे यांनी.
दिघे यांनी.
आणि ती केस आत्ताही सुप्रीम कोर्टात चालू आहे. त्यामुळे त्यांचेच शिष्य एका ठिकाणी लॉयर्स लावून, वकील लावून केस लढतायत आणि दुसऱ्या ठिकाणी सँक्शन करतायत पैसे, म्हटल्यावर काय बोलायचं माणसाने?
आणि मुद्दा हा आहे की हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी शिवसेनेतून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंमधून ते वेगळे झाले आणि त्यांनी हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी सांगितलं की आम हे लोक हिंदुत्वाचा फॉलोअप करत नाही किंवा हिंदुत्व हे फॉलो करत नाही, हे आता डायल्यूट झालेलं आहे यांचं हिंदुत्व, हे काँग्रेसशी मिळालेले आहेत, त्यामुळे आम्ही आमचा पक्ष जो आहे ओरिजिनल शिवसेना आम्ही तो वेगळा करतोय. तर आणि आता हा मुद्दा जो येतोय, महायुती सरकार किंवा केंद्रात भाजपचं सरकार, एनडीएचं सरकार आहे आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आहे, हे सगळं असताना सुद्धा हा इतका मोठा निर्णय येतोय, म्हणजे ही खूप आश्चर्यचकित गोष्ट आहे, खूप शॉकिंग न्यूज आहे ही. त्याबद्दल काय सांगाल?
अ, पहिल्यांदा जेव्हा वाचला तेव्हा हो, मला शॉकिंग वाटलंच. कारण अ, एक अ, मी काही शब्द बोलू शकत नाही कारण आपण अ, मेनस्ट्रीम मीडिया आणि ह्याच्यावरती आहोत म्हणून. पण एक तो असा डब्ल्यू टी एफ मोमेंट असतो ना, तसा ऑब्व्हियसली झाला. पण त्याच्यानंतर जेव्हा अ, विचार केला, तेव्हा हे एकूण लक्षात आलं, की आश्चर्य वाटायला नको होतं खरं तर. कारण आपण जर का बघितलं तर उद्धव ठाकरे यांनीही स्वतःच्या वडिलांचेच जे हिंदुत्ववादी विचार होते, ते सोडून दिले, जेव्हा सत्ता त्यांच्या हातात आली. आजही ते म्हणतायत, की हो, मुसलमानांनी आम्हाला जिंकवलं आणि त्यांना स्वतःबरोबर घेतायत म्हटल्यावरती शिंदे ज्यांचे गुरु धर्मवीर आनंद दिघे दिघे होते, त्यांनी त्यांचंही हे बाजूलाच केलं ना, त्यांची शिकवणही बाजूला केली.
म्हणजे उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी जेव्हा म्हटलं की मुस्लिम वोटिंगमुळे त्यांना भरपूर फायदा झाला किंवा मुस्लिमांनी त्यांना वोट केलं, तर हे कारण असेल का की शिंदे सरकारनी, महायुती सरकारने मुस्लिमांना मुस्लिम तुष्टीकरणाचं हे राजकारण आहे का?
त्यामुळे वाटतं तरी तसं आहे एकूण आपण बघितलं तर. पण अ, त्याच्याने फायदा काय होणार आहे? कारण हे जे होतं वक्फ बोर्डचं जे काही होतं ते दोन हजार सात ला काँग्रेस जेव्हा सरकार होती, काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा दोन हजार सातचा हा निर्णय. आज दोन हजार चोवीस चालू आहे. त्यामुळे तुष्टीकरण करणं करून तुम्हाला फायदा होणार आहे असं जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सनातनींना गमावताय एका बाजूला. त्यामुळे नेमकं तुम्हाला मी जसं मगाशी पण म्हणाले की नेमके शिंदे कुठले, कुठल्या शिंदेंना आपण खरं मानायचं? जे कोर्टात केस लढतायत अ, मंगलगडासाठी, की मंगलगडाचं वक्फ बोर्डनी त्याच्यावरती स्वतःचा क्लेम केलेला आहे मंगलगडावर. तो मंगलगडाचा अ, मुक्ती ह्याच्यासाठी कोर्टात लढणारे शिंदे ह्यांना खरं समजायचं का वक्फ बोर्डचे अ, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रभर हे लोक ऑफिसेस उघडत चाललेले आहेत, त्यांना पैसे देत चाललेले आहेत, त्यांना आपण खरं मानायचं. इंग्रजीमध्ये जशी म्हण आहे, मी ती वापरते, Real Shinde please stand up. दोन पैकी नेमके खरे कोण?
पण हा फक्त मुस्लिम तुष्टीकरणाचा विषय आहे, कारण की केंद्रात जेव्हा मोदी सरकार जेव्हा भाषणात त्यांच्या म्हणतात की वोट जिहाद आहे किंवा प्रत्येक त्यांनी हिंदू मुस्लिम बद्दल सुद्धा त्यांचे बरीच भाषणं आहेत, बरीच त्यांची वाक्य चर्चेला आलेली आहेत. मग हे सगळं असताना एका राज्य सरकारने असा निर्णय घेणं म्हणजे हे एनडीए सरकारमध्ये असलेलं त्यांचं अ, म्हणजे तुटाईचं राजकारण म्हणा किंवा मग त्यांचं ते अ, त्यांच्यावर प्रेशर कमी झालंय किंवा त्यांच्यावर अधिकार कमी झालाय असं काही म्हणायचं म्हणायचं का त्याला?
हे फक्त मुस्लिम अपीजमेंट किंवा तुष्टीकरणाचा संबंध नाहीये, जेव्हा वक्फ बोर्ड येतं तेव्हा. कारण अ, वक्फ बोर्डमध्ये ना बरेचसे पॉलिटिशियन्स जे आहेत तेही स्वतःचा पैसा कसा हे करता येईल, ब्लॅकचा व्हाईट, व्हाईटचा ब्लॅक करता येईल, हेही मोठं एक रॅकेट आहे वक्फ बोर्ड. फक्त वरवर जे आपल्याला दिसतं तेवढाच प्रश्न नाहीये हा. तेवढं सोपं नाहीये की फक्त मुसलमानांनाच हाती घेतलं, फक्त मुसलमानांचंच तुष्टीकरण करायचा प्रयत्न चालू आहे, असं अजिबात नाहीये. त्यामुळे आपल्याला ह्याच्या अजून लिटरली डीप डाईव्ह ज्याला आपण म्हणतो ते करणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या पॉलिटिशियन्सना नेमकं फक्त त्या मुसलमानांना अपीज करून, तुष्टीकरण करून काहीही मिळणार नाही. तो पैसा नेमका चाललाय कुठे? तो पैसा कोणाच्या मागे दिला जातोय? कुठल्या पॉलिटिशियनला दिला जातोय? तो कसा दिला जातोय? हेही बघणं फार गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. म्हणजे हा जो तुम्ही दुसरा जो अँगल मांडला याच्यातला, हा अँगल लोकांनी समजून घेतला पाहिजे. फक्त मुस्लिम तुष्टीकरण नाही तर भरपूर गोष्टी याच्या अ, बिहाइंड the walls सुरू आहेत आणि त्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मध्यंतरी याच्या आधी सुद्धा तुमचे बरेच कॉन्ट्रोव्हर्शियल विधान तुम्ही सोशल मीडियावर सारखेच व्हायरल असता, तुम्ही बातम्यांमध्ये असता. तर मला एक वैयक्तिक तुम्हाला विचारायचं होतं की या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर कितपत तुम्हाला जाणवतो किंवा डे टू डे लाईफमध्ये जगताना अ, सुरक्षिततेचा मुद्दा असो किंवा अजून काही मुद्दा असो, मग या सगळ्यात त्याचा परिणाम किती जाणवतो?
Of course I am under observation. हे मला माहिती आहे. पोलिसांकडे जाऊन सुद्धा पोलीस एफ आय आर सोडा, एन सी पण लिहून घेत नाहीत. वरून माझीच चौकशी केली गेली होती पोलिसांनी की ही ketaki chitale तूच कशावरून?
ओके.
म्हणजे अख्खे पुरावे देऊन सुद्धा मलाच विचारलं गेलं की ही ketaki chitale तू कशावरून?
ज्यांनी माझ्या विरुद्ध कंप्लेंट केलेली आहे त्याला हे करायच्या ऐवजी, त्याविषयी बोलायच्या ऐवजी मलाच पुरावा द्यावा लागला, की ती मीच आहे म्हणून. आणि एवढं करून सुद्धा फायदा झालेला नाहीये त्याचा काही. कामाविषयी बोलाल तर हो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर का सावरकरांविषयी अभ्यास केला असेल, तर पहिली गोष्ट समोरची व्यक्ती एस्पेशली पॉलिटिशियन्स किंवा रुलिंग लोकं जी असतात, ते हे बघतात की तुमचा फायनान्स कापला जाईल. आणि ते माझ्याबरोबर घडलेलं आहे. कामं न मिळणं.
राइट.
हा प्रकार घडलेला आहे. सो त्यामुळे तेवढा असर पडलाय, पण त्याच्या ठीक आहे, आता आपण लढायचं ठरवलंय म्हटल्यावर ह्या गोष्टींचा विचार करून चालत नाही. माघार नाही घेत घेतली जात आणि ती घ्यायची नसते.
एक आमचं घ्यायची नसते, एक्झॅक्टली. अभिनय क्षेत्रात माझं बरचसं निरीक्षण असं आहे की अ, अभिनेत्री असो किंवा अभिनेते असो, हे राजकीय, सामाजिक आणि या मुद्द्यांवर कधी इतके ओपनली बोलत नाही किंवा त्यांना वाटतं त्यांचं काम हॅम्पर होईल. जसं तुम्ही आत्ता एक मुद्दा मांडला की कामं मिळत नाही. मग या सगळ्या गोष्टींवर परिणाम होतो, त्यांच्या करिअरवर परिणाम होतो. मग तुम्ही इतक्या बिनधास्त बोलता, अ, सामाजिक मुद्द्यांवर तुम्ही स्वतःच्या पर्सनल अ, इंस्टाग्राम पेज पेजवरून सुद्धा बोलता. तर अ, ketaki chitale अशी का वागते आणि इतकी बिनधास्त कशी काय आहे?
कारण मी ॲक्टिंगकडे माझं अख्खं आयुष्य म्हणून बघत नाही. ती तो एक करिअरचा मुद्दा झाला आणि करिअर आपलं नेहमी बदलत राहू शकतं. ॲक्टिंग ॲक्चुअली माझं तिसरं करिअर आहे. त्याच्या आधी मी वेगळं करिअर करत होते.
ओके.
सो मी शिक्षक आहे. नं म्हणजे शिकवण्या घेत होते मी त्याच्या आधी. डान्स शिकवत होते. सो माझ्यासाठी आयुष्य हे फक्त करिअर सीमित नाहीये किंवा पैसा आपल्याला एवढा पैसा मिळाला पाहिजे, तेवढा पैसा मिळाला पाहिजे, हे जे एक असतं. माझ्या गरजा प्रचंड कमी असल्यामुळे मला तेवढा फरक जाणवत नाही, की जेवढा बाकीच्यांना कदाचित जाणवत असेल. मला काही माहिती नाही, मी बाकीच्यांविषयी नाही बोलू शकत, कारण प्रत्येकाच्या प्रायोरिटीज वेगळ्या असतात. मी स्वतःविषयी बोलू शकते. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे, की राष्ट्रासाठी, मेन धर्मासाठी आपण काम करणं खूप गरजेचं आहे. ती माझी प्रायोरिटी आहे माझ्यासाठी. रादर दॅन पैसे कमवणं किंवा बाकी गोष्टी करणं.
अभिनय.
याह.
मग या सगळ्या गोष्टींमध्ये घरच्यांचं कितपत याच्यात इन्व्हॉल्वमेंट असते किंवा घरच्यांचा सपोर्ट असतो की या सगळ्यात विरोध असतो की तू कशाला हे सगळं टाकत असते? घरचे थोडे काळजी करत असतील.
मी एक अशा परिवारातून येते जिथे माझी पणजी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात तुरुंगात जाऊन आलेली आहे.
ओके.
माझ्या वडिलांवरती खोटी क्रिमिनल केस टाकण्यात आली होती. ज्यातून ती क्वॉश झाली केस, ते ऑल म्हणजे जिंकलेच ते ती केस, की खोटी केस टाकलेली आहे म्हणून. त्यामुळे रक्तातच माझ्या लढणं, देशप्रेम, धर्मप्रेम, म्हणजे सावरकर आत्ता लोकांना कळाय म्हणजे मूव्ही नंतर जास्त त्यांच्याविषयी चर्चा होऊ लागलेल्या आहेत.
कळायला लागलं.
आम्ही लहानपणापासूनच सावरकरांविषयी वाचन केलेलं आहे. कारण माझी पणजी, जसं मी म्हटलं, संयुक्त महाराष्ट्रामध्ये ती तुरुंगात गेलेली होती. ती आम्ही लहान असताना एक-एक, कारण ती सावरकरांबरोबर काम करत होती. अत्र्यांबरोबर काम करत होती. सो अ, लहानपणापासूनच ह्या गोष्टी आम्ही फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन <chuckles> अशाद्वारे ऐकत आलेलो आहोत. त्यामुळे माझे घरचे they are extremely proud of me. माझ्या वडिलांचं हे ब्रीदवाक्य आहे. भगतसिंग हा नेहमी दुसऱ्यांच्या घरी जन्माला आलेला सगळ्यांना आवडतो. आमच्या घरी भरत कौर जन्माला आली आहे, त्यामुळे I am very proud.
हे खूप छान वाटलं ऐकून मॅम. जेव्हा घरच्यांचा किंवा कुटुंबाचा जेव्हा आपल्याला सपोर्ट असतो तेव्हा या सगळ्या गोष्टी करणं शक्य होतं. एक शेवटचा प्रश्न घेते, या अ, सगळ्या गोष्टींचा परिणाम विधानसभा निवडणुकांवर कितपत होईल असं तुम्हाला वाटतं? या सगळ्यामुळे अ, मुस्लिम मतदार शिंदे सरकारच्या जवळ येईल आणि सनातनी हिंदू जो आहे, जो नेहमीपासूनच अ, भाजपला किंवा भाजपच्या सपोर्टमध्ये असतो, तो त्यापासून लांब जाईल का? काय वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल?
मुसलमान जवळ येतील की नाही मला माहिती नाही, कारण त्यां ते शेवटी एकत्र येऊन काय करतात हे सांगता येत नाही, कारण त्यांच्यात एकी प्रचंड आहे. सनातनी नक्कीच तुटलाय. लांब गेलेला आहे. ह्यांनी जे काय केलंय ते बघून लांब गेलाय. कारण जसं मी मगाशीही म्हणाले, दोन हजार सात ची गोष्ट तुम्हाला आत्ताच का एवढ्या एवढी घाई काय होती तुम्हाला?
एक्झॅक्टली.
जिथे-तिथे तुम्ही ऑफिसेस त्यांची वक्फ बोर्डचे कार्यालय उघडताय, जे काँग्रेसनेही त्यांच्या अ, ह्याच्यामध्ये केलं नाही. ते जेव्हा अ, ह्याच्यावरती होते, पॉवरमध्ये होते, तेव्हा काँग्रेसनेही जे काम केलं नाही, ते तुम्ही एवढ्या घाईघाईत का करताय? सिंपल लॉजिक आहे, सिंपल प्रश्न आहे माझा. त्यामुळे सनातनींना तुम्ही नक्कीच तोडलेलं आहे. आणि ती मतं नक्कीच कमी होणार आहेत. असा माझा तरी अंदाज आहे.
धन्यवाद केतकी आपले.
<chuckles>
केतकी, खूप खूप धन्यवाद आपले, तुम्ही आलात, आपला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता तुम्ही आमच्या शो हिंदीमध्ये सुद्धा बिंदास बोल, जे आमचे सन्माननीय संपादक यांचा प्राईम शो आहे, त्याच्यात सुद्धा तुम्ही गेस्ट म्हणून असाल. तर मी सगळ्या दर्शकांना हेच सांगू इच्छिते की तुम्ही, अ, या सगळ्या गोष्टींचं जरा सिरियसनेस, अ, घ्या की काय गोष्टी होत आहेत आपल्या आजूबाजूला, आणि हिंदूंनी सुद्धा आता जागं झालं पाहिजे, कारण आता हीच वेळ आहे आणि जर ह्या वेळेला आपण जागं झालो नाही तर ऑलरेडी चोवीस ते अठ्ठावीस खासदार पूर्ण भारतात त्यांचे आलेलेच आहेत आणि पुढची जी टर्म असेल, पुढच्या पाच वर्षानंतर काय परिस्थिती असेल ही आपण आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही जागं होऊन जर पावलं उचलली तर बरीचशी, अ, सिच्युएशन आपल्या हातात येऊ शकते किंवा येऊ शकतही नाही, पण पावलं तर आपण उचलली पाहिजेत. तर तुर्तास इथेच थांबूया.
करेक्ट.
आपण पाहत राहा Sudarshan मराठी.